स्पर्धा चालू झालेली आहे.
हे बघा, स्पर्धेला सुरुवात झाली आहे.
पाच स्पर्धा सुरू भरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पहिल्या स्पर्धा प्रेम, वेद आणि श्रेयश. आणि इथे डाय पण मारलेली आहे श्रेयश यांनी.
तर बघूया फायनल मध्ये बाजी कोण मारतंय.
एक, दोन आणि तीन. श्रीधर ओवायचा आहे. मनस्वी आणि युवरानी, बघूया मनस्वी आणि युवरानी. स्टार्ट. आणि श्रेयस पाटील यांनी चेंडू टाकलेला आहे.
आणि हा बघा, श्रेयस पाटील यांनी पहिला चेंडू टाकलेला आहे.
खरोखर टाळ्या वाजवा. मारुती चेंडू मध्ये जाणार नाही, पण श्रेयस पाटील टाकलेला आहे.
हा बघा,
आणि कडा घेऊन गेलाय. बघूया युवरानी पाटील त्यांचा तो सुंदर टाकलेला आहे.
आणि बघा दुसरा चान्स मधला पहिला चेंडू टाकलाय.
खरोखर पहिल्या
नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या kolirajayash या युट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्ही दरवर्षी बघत असता, नवरात्री म्हटलं ना की आमच्याकडे सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जशाप्रमाणे खेळ असतील, फॅन्सी ड्रेस असेल, अजून डान्सची स्पर्धा असेल, असे विविध प्रकारचे कार्यक्रम होतात. तर ना आज आमच्या इकडे सुईदोरा ही स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. तर आमच्यासोबत आहे श्रीकांत दादा. तर तुम्हाला श्रीकांत दादा नियम सांगेल सुईदोऱ्याचे कसे नियम असतात ते. तर त्या श्रीकांत दादांना आपण बघून घेऊया.
सुई दोरा ही स्पर्धा अशी आहे की इथे 5 स्पर्धक उभे केले जातील. 5 जणांच्या हातात सुई आणि दोरा दिला जाईल आणि तिथे 5 असे जज उभे केले जातील. ही सुई आणि दोरा घेऊन चालत चालत सुई दोरा भरत जायचा आहे आणि जेव्हा पहिला स्पर्धक सुई दोरा भरेल आणि तिथे लाईनीला टच करून येईल आणि ती सुई दोरा भरून जो येईल इथपर्यंत ह्या लाईनीला टच करायला त्या स्पर्धकाचा नंबर मानला जाईल.
तर तुम्हाला ना श्रीकांत दादांनी नियम सांगितलेले आहेत. इकडे रेषा असते आणि इथे 5 स्पर्धक असतात आणि तिकडे 5 परीक्षक असतात. त्या परीक्षकांना हात लावून आणि लाईनीला टच करून तो सुई दोऱ्यामध्ये भरून इथपर्यंत यावं लागतंय. पूर्ण सुई दोऱ्यामध्ये भरली तरच प्रत्येक एकाला नंबर दिला जातो. तर प्रत्येक राऊंड मधून ना एक जो खेळाडू असतो तो निवडला जातो आणि नंतर फायनल होते. तर चला आता खेळायला सुरुवात करूया आपण. तुम्हाला मी नियम सांगितलेले आहेत, तर चला. तर हे बघा, आपले ना सुईदोरा जी स्पर्धा आहे ना त्याला स्पर्धेला सुरुवात होत आहेत आणि हे पहिले स्पर्धक आहेत. इकडे 5 स्पर्धक ठेवलेले आहेत आणि तिकडे 5 परीक्षक आहेत. या परीक्षकांना हात देऊन ना परत रिटर्न यायचं असते या दोरीच्या इथे. तर स्पर्धेला स्टार्ट करतो आपण आता.
युट्यूब लाईव्ह यश साठी टाळ्या वाजवा. एक, दोन आणि तीन. सुई स्पर्धा चालू झालेली आहे.
हे बघा, स्पर्धेला सुरुवात झाली आहे.
पाच स्पर्धा सुरू भरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. पहिल्या स्पर्धा प्रेम, वेद आणि श्रेयश. आणि इथे डाय पण मारलेली आहे श्रेयश यांनी. प्रेम तभी विजेते झालेला आहे.
आणि कसं वाटतंय तुला?
पहिली स्पर्धा युट्यूब लाईव्ह मध्ये डाय आली असेल खरोखर तिघांनी भरलेली.
पहिल्या स्पर्धेमध्ये तुम्ही बघितलात प्रेम तबीब आहे ना विजय झालेला आहे.
प्रेम तभी यांनी चालू आहे स्पर्धा.
हे बघा, इकडे ना आपले दुसऱ्या राऊंडचे ना जे स्पर्धक आहेत ना ते उभे राहिलेले आहेत.
लक्ष द्यायचं युट्यूब लाईव्ह जवळ.
तर स्पर्धेला सुरुवात करत आहोत दुसऱ्या राऊंडला.
एक, दोन आणि तीन. सुई स्पर्धा भरण्यासाठी चालत चालत भरायची अशी. बघूया प्रथम किंवा नैतिक, बघूया दोघांमध्ये.
सुई बघायची भरलेली आहे का व्यवस्थित? आणि प्रथम कमी आणि प्रथम चौकला काय बोलणार?
कसं वाटतंय? तर आता ना तुम्ही मुलांमध्ये स्पर्धक बघितलेत, आता मुलींची स्पर्धा.
आता बघूया.
आता बघूया मुलींमध्ये कोण बाजी मारणार. आता मुलींमधल्या पहिल्या राऊंडला सुरुवात करत आहोत आणि हा तिसरा राऊंड आहे. बघूया तिसऱ्या राऊंड मध्ये कोण विजय होतोय तो.
1, 2 आणि 3. सुई धागा होण्यासाठी मुली सज्ज झालेल्या आहेत. बघूया मनस्वी तर सुई धागा पूर्व आणि मनस्वी आणि अपेक्षा. आणि बघूया मनस्वी खरोखर सामना रंगवलाय, गाजवलाय, समीकरण बदलवलंय खरोखर.
याच्यामध्ये विजय झाले मनस्वी. कसं वाटतंय तुला? काय प्लॅन होता तुझ्या डोक्यामध्ये?
दोन शब्द बोलायचे.
जिंकण्याचा प्लॅन होता आणि जिंकून दाखवलाय तिने. आणि तुम्ही इकडे बघत असाल पब्लिक बघा किती आहे, छोटी छोटी मुलं पण भरपूर आहेत.
चांगला असा साथ भेटलेला मनस्वी पाटील आले मुलींमध्ये.
आता मुलींमध्ये ना दुसऱ्या राऊंडला सुरुवात होत आहे आणि आपला आहे एकूण चौथा राऊंड हा. तर बघूया चौथ्या राऊंड मध्ये कोण बाजी मारताय. तर स्पर्धेला सुरुवात करत आहोत आपण आता.
सोना तबी बाजूला. 1, 2 आणि 3.
तर बघूया कोण बाजी मारताय.
सुई धागा ओवण्यासाठी
आणि याच्यामध्ये विजयी झालेले आहे
युवराणी पाटील.
आणि याच्यामध्ये विजय झाले युवरानी पाटील. युवरानी, कसं वाटतंय तुला? तर आता ना आपण पाचव्या राऊंडला सुरुवात करत आहोत आणि मुलांमधील तिसरा राऊंड आहे. तर बघूया पाचव्या राऊंड मध्ये कोण बाजी मारताय. तर आणि सर्व आहेत ना हे आता यांनी भाग घेतलेला आहे या स्पर्धेमध्ये. तर पाचव्या राऊंडला सुरुवात करतो आपण.
1, 2 आणि 3. इथून लई स्पर्धा आहे. बघूया सुई धागा कोण होते. मला तर आधुनिक मी तर काढलेलंच आहे. आणि बघूया आधुनिक धावत आलेला आहे. सुई धागा बघायचा, सुई धागा बघायचा आणि आधुनिक विन झालेला आहे.
आणि या स्पर्धेमध्ये बाजी मारला आद्विकने.
आधुनिक युट्यूब लाईव्ह दोन शब्द बोलायचे आहेत.
आद्विक, काय कसा प्लॅन होता तुझा?
इथे माईक जवळ, इथे माईक जवळ.
काय बोलतोय बोल, दोन शब्द बोल ना.
माझ्या जीवाला दगदग होती तर मी.
हा, जिंकलो. तर
सहावा राऊंड आहे सुई धागामध्ये.
आता सहाव्या राऊंडला सुरुवात करतो आपण आणि हे सर्व आहेत ना त्यांनी भाग घेतलेला आहे. तर आता बघूया याच्यामध्ये विजयी कोण होतोय, तर कोण बाजी मारतोय. तर स्पर्धेला सुरुवात करतो आपण.
1, 2 आणि 3. सुई धागा ही स्पर्धा भरण्यासाठी सज्ज झालेले आहेत. बघूया आणि गौरवने भरलेले आहे, संघर्ष पण भरलेले आहे. बघूया दोघांमध्ये रनिंग मध्ये आणि संघर्ष कुलाबकर विजेते झाले. संघर्ष दोन शब्द बोलायचे आहेत.
संघर्ष, कसा वाटतंय तुला विजय झाल्याबद्दल? त्याला एक नंबर वाटतंय, मस्त वाटतंय. तर आता ना सहा स्पर्धक बघितलं तर आपण सहा स्पर्धकांनी नंबर काढलेला आहे. तर अजून आहे ना आपल्याला फायनल देखील बघायचं. फायनल बाजी कोण मारतोय ना तो बघण्यामध्ये खूप मजा येणार आहे.
तर ना आता ना आपण सातव्या राऊंडला सुरुवात करतोय आणि सातव्या राऊंड मध्ये ना सर्व छोटे स्पर्धक आहेत.
बघूया, अवनीश, अवनीश तू
तर या छोट्या स्पर्धकामध्ये कोण विजय होते बघूया आपण. तर स्पर्धेला सुरुवात करतो आपण आहे.
एक, दोन आणि तीन. चालत जायचं, चालत. सुई धागा ओवायचा आहे, सुई धागा ओवायचा. अवनीश, स्वरा आणि राधिका पाटील. आणि बघूया राधिका पाटील सुई धागा ओवलेला आहे काय.
आणि इकडे बघूया या मुलीने आहे ना राधिका पाटील
आणि सुई धागा राधिका पाटील यांनी, राधिका पाटील युट्यूब लाईव्ह मध्ये बोलायचं आहे.
आणि
कसं वाटलं तुम्ही या स्पर्धा जिंकल्यावर?
मस्त वाटला.
तर आता ना इकडच्या पहिल्या राऊंड मधले शेवटचे स्पर्धक आलेले आहेत आणि हा आठवा राऊंड आहे. या आठव्या राऊंड मध्ये कोण स्पर्धक बाजी मारतोय बघूया. स्पर्धेला सुरुवात करतोय आपण आहे.
एक, दोन आणि तीन. सुई धागा ओवायचा आहे प्रगती, चालत नाही जायचंय. सुई ओवायचे, धागा ओवायचा आहे.
आणि याच्यामध्ये सिया
आणि सिया कुलाबकर यांनी सुई धागा ओवलेला आहे.
सिया कुलाबकर याच्यामध्ये विजय झालेले आहेत. आणि आता बघणार आहोत आपण फायनल. तर आपण ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलाय आहे. आता फायनल मध्ये बाजी कोण मारते बघूया. या स्पर्धेमध्ये जो खरा विजेता भेटेल ना तो आपल्याला या फायनल मधून भेटणार आहे. तर बघूया कोण कोण आपल्याला विजेता भेटतोय या स्पर्धेमध्ये. तर इकडे तुम्हाला दिसत असतील इकडे फायनलिस्ट. या एक राऊंड मधून आपल्याला एक फायनलिस्ट भेटणार आहे आणि या दोन राऊंड होणार आहेत. तर दोन राऊंड मधून आपण एक एक जो विनर असेल ना त्याला विनर घोषित करणार आहोत. तर तुम्ही इकडे बघा, क्राऊड बघू शकता, सर्व मंडळी आहे बघा, महिला असतील पुरुष असतील सर्व, आणि मुलं वगैरे छोटी आहेत, तर या खेळाचा आनंद घेतात. तर या स्पर्धेला सुरुवात करतोय आपण आहे. तर बघूया फायनल मध्ये बाजी कोण मारतंय.
एक, दोन आणि तीन. सुई धागा ओवायचा आहे. मनस्वी आणि युवराणी, बघूया मनस्वी आणि युवराणी.
आणि याच्यामध्ये बाजी मारली युवरानी पाटील. युवरानी, कसं वाटतंय फायनल जिंकल्याबद्दल? छान वाटतंय. बघा पहिला फायनलिस्ट भेटला या विनर.
युवराणी,
आणि दुसऱ्या राऊंड मध्ये आता कोण विनर होतोय बघूया आपण.
युवराणी, मनस्वी या दोघी.
तर आता ना या छोट्या स्पर्धकामधून एक फायनलिस्ट बघायचं आपल्याला. पहिले आपण मोठ्या संघातून बघितला एक फायनलिस्ट आपल्याला भेटलेला आहे युवरानी पाटील. आता दुसऱ्या सामन्यातून बघूया आपल्याला फायनलिस्ट कोण भेटतंय. तर स्पर्धेला सुरुवात करतो आपण आहे.
एक, दोन आणि तीन. सुई धागा ओवायचा आहे, बघूया प्रथम राधिका आणि सिया. प्रथम श्री धागा ओवायचा एक्सपर्ट आहे, बघूया. दरबार चांगला असतो प्रथम, बघूया. आणि प्रथम चौघा आणि सुई धागा ओवलेला आहे.
आणि याच्यामध्ये बाजी मारली प्रथम. प्रथम एक नंबर, असं करू नको. <coughs> प्रथम आहे ना विनर झालेला आहे. आणि आपल्याला सुई दोरा या स्पर्धेतून तुम्ही बघितला.
सुई धागा ही संपलेली आहे याच्यामध्ये.
सुई दोरा स्पर्धेमध्ये आपल्याला 2 विनर भेटलेले आहेत. एक मध्ये युवरानी आणि दुसरा म्हणजे प्रथम चोगले. तर बघितलं आपण आता पुढील स्पर्धा होणार आहे बादलीतून बॉल टाकणे.
टाळ्या वाजवा खरोखर.
ही बादलीतून बॉल टाकणे स्पर्धा असते ना, त्याच्या पण तुम्हाला मी नियम सांगणार आहे. तर चला आता बादलीतून बॉल टाकणे ही स्पर्धा कशी खेळतात ते तुम्हाला मी दाखवतो. तर हे बघा, आता ना बादलीत बॉल स्पर्धेला सुरुवात करणार आहोत. हा चेंडू असतो आणि इकडे एक हे असेल ना स्पर्धक, तो इथं उभा केला जातो. आणि इकडे बघा साईडला ना इकडे बादली ठेवलेली आहे. हा चेंडू असतो ना तिकडनं फेकला जाईल शुभम कोण असेल तो स्पर्धक, आणि तो या बादलीच्या आतमध्ये थांबायला पाहिजे. या बादलीच्या आतमध्ये जर चेंडू थांबेल ना, 3 चान्स असतात. 3 मधले जास्तीत जास्त जो चान्स टाकेल ना त्याला विनर घोषित करण्यात येईल. तर बघूया कोण किती बॉल या बादलीमध्ये टाकतंय तर. आणि स्पर्धेला आता सुरुवात करतो आपण.
स्टार्ट. आणि श्रेयस पाटील यांनी चेंडू टाकलेला आहे.
आणि हा बघा श्रेयस पाटील यांनी पहिला चेंडू टाकलेला आहे.
खरोखर टाळ्या वाजवा. बालदी चेंडू मध्ये जाणार नाही, पण श्रेयस पाटील टाकलेला आहे.
हा बघा, अशा प्रकारे चेंडू या बादलीमध्ये गेला पाहिजे. तर पहिला चेंडू गेलेला आहे, दुसरा बघूया टाकतोय काय. 3 चान्स भेटतात प्रत्येक स्पर्धकाला.
श्रेयस पाटील यांनी खरोखर पहिला चेंडू टाकलेला आहे. हॅट्रिक साठी 2 चेंडू टाकायचे आहेत आणि हुकलेला आहे.
दुसरा चेंडू फेल गेलेला आहे
बघूया शेवटचा चान्स आहे श्रेयस पाटील यांना आणि 3 पैकी 1 चेंडू बालदीत टाकलेला आहे.
आणि श्रेयसने एक चेंडू टाकलेला आहे.
खरोखर
अजून बघूया कोण 2 चेंडू टाकले मग श्रेयस बाद होणार.
दानिश पाटील
दानिश पाटील पहिला चेंडू फेल गेलेला आहे.
आणि चेंडू धरायचा आहे भावेश, फिल्डिंग करायची आहे.
दुसरा चेंडू बघूया, दुसरा चेंडू टाकतोय काय. दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज, बघूया दुसरा चेंडू टाकतोय काय.
बघूया जरा. आणि हुकलेला आहे.
दुसरा चेंडू देखील फेल गेलेला आहे.
बघूया आता दानिशचा शेवटचा चान्स आहे. अवनीश पण जाम उड्या मारतोय आहे. वाल्मिकी संघातून बघूया आता काय करतोय. स्टार्ट. आणि थोडक्यासाठी बालदीच्या वरून गेलाय चेंडू. दुसरा पण चेंडू तसाच गेलेला आहे. चांगला प्रयत्न आहे त्यांचा. बघूया. आणि गेलेला आहे.
आणि अजून एक बॉल गेला हा बघा.
खरोखर
दुर्वासाने
प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. तसाच त्यांनी 2 चेंडू वरनं गेले, तिसरा चेंडू ढोकली टीम टाकून वेदवीर.
आतापर्यंत 2 खेळाडूंनी एक एक चेंडू टाकलेला आहे. बघूया कोण 2 किंवा 3 चेंडू टाकतोय काय.
बघूया आता वेदवीर सज्ज आहे. लगातार 3 चेंडू टाकला त्याला माझ्याकडून बक्षीस आहे.
2 चेंडू टाकलेले आहेत, 2 चेंडू.
लगातार 3 चेंडू कोण टाकेल त्याला माझ्याकडून बक्षीस आहे.
बघूया तिसरा चेंडू टाकतोय काय. आणि हा स्पर्धक बाद झालेला आहे.
आणि बाद झालेला आहे. जरा आम्हाला हे स्पर्धा काय राजन, राजन जरा साईडला बसवायचं सगळ्यांना, सगळ्याला साईडला बसवायचं, सगळ्या साईडला बसवायचं, खाली बसून घ्या.
आणि स्पर्धक आहेत ना ऐकत नाहीत, सर्वजण खूप मजा करतात आहेत.
आणि खरोखर चेन्नईची मॅचिंग आहेत.
आणि इकडे गर्दी पाहू शकता तुम्ही.
महेंद्र सिंग धोनी यांचे प्लेअर दिसत आहेत, नैतिक चौगले, पण काय
आणि तिन्ही चेंडू फेल गेलेले आहेत.
पण चेंडू बालदीत टाकतात काय बघूया.
पहिला चेंडू फेल गेलेला आहे. दुसरा चेंडू बघूया.
बघूया, ऑफ स्पिन टाकत आहेत आणि कडा घेऊन गेलेला आहे चेंडू.
दुसरा चेंडू फेल गेलेला आहे. आता तिसरा चेंडू.
आता तिसरा चेंडू बघूया, बालदीत चेंडू जातोय काय आणि तिसरा पण चेंडू उकलेला आहे.
आणि स्पर्धक बाद.
बघूया पूर्वा तबीब एक टाका टाका.
मुलींमध्ये पहिली स्पर्धक आहे, बघूया. पहिला चेंडू फेल गेलेला आहे
आज वुमन्स वर्ल्ड कप साठी आपली इंडिया टीम गेलेली आहे. बघूया
आणि दुसरा चेंडू फेल गेलेला आहे.
बघूया कोण आता या चेंडूसाठी.
तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. तिसरा चेंडू टाकते का बघूया बादलीमध्ये.
7:30 वाजता राऊंड आणि खरोखर चेंडू टाकलेला आहे पूर्वा तबीब यांनी.
आणि तिसरा चेंडू टाकलेला आहे बादलीमध्ये. मुलींमधली पहिली स्पर्धक आणि पहिला चेंडू टाकलेला आहे.
मनस्वी पाटील, मनस्वी पाटील क्रिकेट खेळतात. बघूया काय करतात आपला चेंडू. खरोखर स्टार्ट आणि थोडासा उकलेला आहे चेंडू. चेंडू पण ते फिल्डिंग पण चांगली करतात. बघूया
दोन चेंडू फेल गेलेले आहेत मनस्वीचे.
मनस्वी पाटील शेवटचा चेंडू आहे आणि टाकलेला खरोखर.
तिसरा चेंडू बघूया आणि तिसरा चेंडू परत बादलीत टाकलेला आहे.
मुलांनी बघायचं आहे, मुलींनी दोन
पहिला चेंडू टाकलेला आहे, फेल गेलेला आहे. दुसरा चेंडू बघूया टाकते काय. दुसरा चेंडूही फेल गेलेला आहे. आता तिसरा चेंडू आणि तिसरा चेंडू बादलीमध्ये टाकलेला आहे.
आणि अखेरच्या चौघांनी पण चेंडू टाकलेला आहे. खरोखर तिन्ही मुलींनी एक एक चेंडू टाकलेला आहे.
तिन्ही मुलींनी एक एक चेंडू टाकलेला आहे. म्हणजे मुली क्रिकेट चांगलं खेळू शकतात आणि दाखवलंय खेळून.
टाळ्या वाजवा खरोखर. अपेक्षा पाटील
बघा, तिन्ही मुलींनी एक एक चेंडू टाकलेला आहे. आता चौथी मुलगी बघूया टाकते काय चेंडू.
खरोखर आज वुमन्स क्रिकेट वर्ल्ड कप साठी गेले, ती जिंकणार मला असं वाटतंय, कारण की
पहिला बॉल फेल गेलेला अपेक्षाचा. दुसराही चेंडू फेल गेलेला आहे. तिसरा चेंडू बघूया. तिसराही चेंडू फेल गेलेला आहे आणि मुलीमधली पहिली स्पर्धक बाद झाली असेल ही.
त्यानंतर आणि कडा घेऊन गेलाय. बघूया युवराणी पाटील त्यांचा तो सुंदर टाकलेला आहे.
आणि बघा, दुसरा चान्स मधला पहिला चेंडू टाकलाय.
खरोखर पहिला चेंडू बाजू टाकलेला आहे. खरोखर आज मुलींचं काय भाग्य उजळलंय.
आता जर तिसरा चान्स मधला दुसरा चेंडू टाकला
प्रत्येक मुलगी बाजू चेंडू टाकते, पण हा चेंडू कडा घेऊन गेलेला आहे.
आणि बघा अजून एक मुलीनी एक बॉल टाकलेला आहे बादलीमध्ये.
वेदिका पाटील,
अजूनपर्यंत दोन बॉल कोणीही टाकलेले नाही आहेत. बघूया दोन बॉल कोण टाकतोय काय. पहिला चेंडू बाद.
वेदिका पाटील
दुसरा चेंडू बघूया.
आणि थोडक्यासाठी कडा घेऊन गेलेला होता चेंडू.
दुसरा चेंडू बादलीला कडेला लागलेला आहे आणि बाजूला गेलेला आहे. बघा, छोटी मुलं देखील येतात आहेत, खूप मजा करायला आहेत. आणि स्पर्धक बाद झालेला आहे.
प्रचिती पाटील 8 चेंडू पडलेले आहेत त्यांना आणि ते पडलेले आहेत.
पवन यांनी पहिला चेंडू टाकलेला आहे.
आणि पवन पाटील यांनी पहिला चेंडू टाकलेला आहे.
हा बघा, पहिला चेंडू टाकलाय बादलीमध्ये. अजून जर एक चेंडू टाकला तर सर्व स्पर्धक बाद होणार.
आणि दुसरा चेंडू हुकलेला आहे.
दुसरा चेंडू वाचलाय, तिसरा चेंडू आणि बाप रे, पूर्ण कडा घेऊन कडेला लागून बॉल बाहेर गेलाय.
तिसरा चेंडू बघूया. आणि बालदीने गोल केला आहे आणि वाचलेला खरोखर नंबर आला स्पर्धकाचा प्रथम चोगले याची वाट बघत आहेत, कधी अवनीश पाटील येतोय आणि बालदी चेंडू टाकतोय.
पहिला चेंडू प्रथमने बाहेर टाकलेला आहे. दुसरा चेंडूही बाहेर टाकलेला आहे.
चांगला क्रिकेटपटू आहे प्रथम चोगले आणि खरोखर मला वाटलंच टाकणार
आणि तिसरा चेंडू बादलीत टाकलाय. तिसरा चेंडू बादलीत टाकलाय.
प्रथम चोगले आणि दुसरा पटक अधिक पाटील. अधिक पाटील बघूया.
पहिला चेंडू बाद झालेला आहे.
सगळे चेंडू फास्ट, कॅप्टन आहेत पण काय आणि खरोखर
दुसरा चेंडू बाद झालेला आहे आणि स्पर्धक बाद झालेला आहे.
मृण चेंडू टाकतात काय.
मृण्मयीने पहिला चेंडू बाहेर टाकलेला आहे. दुसरा चेंडूही बाहेर टाकलेला आहे. तिसरा चेंडू बघूया, तिसरा चेंडू टाकते काय.
मृण्मयी पाटील बघूया
तिसरा चेंडूही बाहेर टाकलेला आहे आणि स्पर्धक बाद झालेला आहे.
आणि बाद झालेले आहे. बघूया भूमी गुलाबकर.
भूमीने पहिला चेंडू बाहेर टाकलेला आहे.
अरे
दुसरा चेंडू बघूया टाकते का बादलीमध्ये. दुसराही चेंडू बाहेर टाकलेला आहे. आता तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज.
भूमी गुलाबकर तिसरा चेंडू बघूया आणि बाद झालेले आहेत.
तिसराही चेंडू बाहेर टाकलेला आहे आणि स्पर्धक बाद झालेला आहे.
दक्ष पाटील विकेट पाहिजे असेल तर चेंडू लमसा होतात, पण काय बालदीत चेंडू जात नाही. बघूया प्रेमला विकेट घेण्यासाठी जाम ते सज्ज असतात, पण त्याच्यासोबत प्रेम आहे म्हणून चेंडू गेला नाही. आणि बघूया आणि हुकलेला आहे खरोखर टेन्शन मध्ये आलेले आहेत दक्ष पाटील.
अरे बाप रे, आणि दक्षही बाद झालेला आहे.
आणि ते गेलो,
गेला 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 बॉल.
एक चेंडू गेलेला आहे.
बघूया, हिने देखील एक चेंडू टाकलेला आहे आणि ह्या खेळाडूने देखील एक चेंडू टाकलेला आहे.
बघूया दुसरा चेंडू आणि बाद एक चेंडू गेलेला आहे. गंधर्व पावशे
पहिला चेंडू बाहेर टाकलेला आहे. दुसरा
दुसरा चेंडू बघूया गंधर्व पावशे.
चेंडूही बाहेर टाकलेला आहे. तिसरा चेंडू बघूया टाकते का बादलीमध्ये.
गंधर्व पावशे आता बघूया आणि खरोखर किंग बोल केलेला आहे बालदीला.
तिसरा चेंडू बाहेर, बादली पाडून टाकली. बादली बाहेर टाकली पाडून.
श्रवण पाटील सुरुवात
पहिला चेंडू बाहेर,
बॅटिंग बॉलिंगला सगळ्या गोष्टीला पुढे पुढे होणारा, पण काय बघ चेंडूवर टाकता येत नाही.
दोन चेंडू बाहेर टाकले
बघूया नमसवला ना चेंडू आणि अरे मा मुद्दाम बोललोच, हा चिरका प्लेअर आहे क्रिकेटमध्ये. आले खरोखर
आणि पहिला चेंडू बादलीमध्ये टाकलेला आहे.
आणि बालदीत चेंडू गेलेला आहे खरोखर.
पहिला चेंडू बादलीमध्ये टाकलेला आहे.
बघूया आलोक चोगले दुसरा, अरे थोडक्यासाठी एक तिसरा चान्स आहे आलोक चोगले यांच्यासाठी.
आता जर हा शेवटचा चान्स मध्ये बॉल जर टाकला आणि नाही, एकच बॉल टाकलाय आलोक चोगलेने देखील.
जर चेंडू टाकला तर विन बॉल आणि एक चेंडू टाकलेला आहे खरोखर.
बघूया,
रोशन
आणि बघूया मुलींमध्ये आता आलेले चेंडू टाकण्यासाठी.
बालदी चेंडू टाकतात काय?
पहिला चेंडू बाहेर टाकलाय. दुसरा चेंडू देखील बाहेर टाकलाय.
बालदी चेंडू टाकण्यासाठी सज्ज आहेत, बघूया.
तिसरा चेंडू आणि स्पर्धक बाद.
आणि मुलींनीच हे केलेलं आहे.
पहिला चेंडू बाहेर टाकलाय. दुसरा चेंडू बादीला कडा घेऊन बाहेर गेलाय.
चेंडू टाकलेला आहे. ईश्वरी वाडे शेवटचा चान्स आहे.
तिसरा चेंडू बाद, स्पर्धक बाद झालेला आहे.
आणि संघर्ष कुलाबकर चांगला खेळाडू आहे, बघूया. आणि चेंडू हुकलेला आहे.
आणि संघर्षाने पहिला बॉल चेंडू आहे तो बाहेर टाकलेला आहे.
आपल्या स्वतःच्या होम ग्राउंडवर बघूया काय करतो संघर्ष. बालजी चेंडू टाकतोय काय? दुसरा पण चान्स हुकलेला आहे.
दुसरा चेंडू देखील बाहेर गेलेला आहे.
प्रेम त्याला समजवतोय आणि चोटक्यासाठी चेंडू गेलेला आहे.
आणि तिसरा चेंडू देखील बाहेर गेलेला आहे. स्पर्धक बाद झालेला आहे.
तन्वी पाटील सज्ज. पहिला चेंडू हुकलेला आहे.
पहिला चेंडू बाहेर गेलेला आहे. दुसरा चेंडू देखील बाहेर गेलेला आहे.
आणि
आणि तिसरा चेंडू देखील बाहेर आणि स्पर्धक बाद झालेला आहे.
खास असा स्पर्धा.
पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज सिया कुलाबकरच्या बादलीची कडा घेऊन चेंडू बाहेर पडलेला आहे. दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज सिया कुलाबकर. दुसरा देखील चेंडू बादलीच्या बाहेर पडलेला आहे. तिसरा टाकण्यासाठी सज्ज, तिसरा देखील बाहेर आणि सिया कुलाबकर बाद झालेला आहे.
आणि स्पर्धक बाद झालेला आहे.
पुढच्या स्पर्धेला आणि पहिला चेंडू बादलीच्या बाहेर टाकलेला, दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज स्वराज किल्लेकर. दुसरा चेंडू पण बादलीच्या बाहेर, तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज. तिसरा चेंडू पण थोडी बादलीची कडा घेऊन बाहेर पडलेला आहे.
आणि बादलीतून बॉल बाहेर गेलेला आहे.
आणि असं स्वराज किल्लेकर बाद झालेला.
अशा प्रकारे स्पर्धक बाद झालेला आहे.
पुढच्या स्पर्धक आहे. काय करता योगेश पहिला चेंडू बादलीच्या बाहेर, दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज योगेश पाटील. दुसरा देखील बाहेर गेलेला आहे. तिसरा देखील चेंडू टाकण्यासाठी सज्ज, तिसरा चेंडू देखील बाहेर आहे. अशा प्रकारे योगेश पावसे बाद. पुढचा स्पर्धा पहिला चेंडू बादलीला कडा घेऊन बाहेर गेलेला, चुकलेला आहे. चला दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज देवांश बघा, दुसरा देखील बाहेर पडलेला आहे. तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज, तिसरा चेंडू टाकलेला आहे.
तिसरा चेंडू बादलीमध्ये टाकलेला आहे.
पण काय करतात, पहिला चेंडू टाकण्यासाठी सज्ज रोहित चोगले. पहिला चेंडू बादलीच्या बाहेर पडलेला आहे. दुसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज, दुसरा चेंडू देखील बाहेर गेलेला आहे. तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि तिसरा चेंडू पण बाहेर पडलेला आहे. दोन चेंडू टाकलेला आहे आणि स्वराज डोळ्यासाठी दोन चेंडू टाकलेला आहे.
दुसरा चेंडू देखील बाहेर गेलेला आहे.
तो बादलीच्या बाहेर पडलेला आहे. तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज, तिसरा चेंडू बादलीच्या बाहेर पडून स्वराज डोळस बाद झालेला आहे. प्रवेश करायचा असेल तर दोन चेंडू टाकायचे आहेत, कारण
शुभम कुलाबकर पहिला चेंडू डॉट, दुसरा चेंडू देखील डॉट.
दुसरा चेंडू देखील बादलीच्या बाहेर पडलेला आणि तिसरा चेंडू टाकण्यासाठी सज्ज, तिसरा चेंडू देखील बादलीच्या एक चेंडू टाकलेला. पण आमचे फायनल
तिसरा चेंडू बादलीमध्ये गेलेला आहे.
भावेश तबीब राजेंद्र कोलापकर. दुसरा चेंडू बाजूच्या बाहेर पडलेला आहे.
आणि तिन्ही चेंडू बाहेर गेलेले आहेत.
चला स्पर्धक तबीब.
कोळीराजा यश. हा, याने पहिला चेंडू टाकलेला आहे. दोन चेंडू मधून पहिला चेंडू गेलेला आहे. यांना पण जर सेमीफायनल राऊंड केला तर दोन चेंडू टाकायचेच आहेत. आणि
तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपल्या इकडे दोन स्पर्धा झाल्या, एक सुईदोरा आणि एक बादलीतून बॉल टाकणे. ही तुम्हाला स्पर्धा दाखवली, याच्यामध्ये आपल्याला विनर देखील भेटलेले आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.